आणि बुलेटिनची सुरुवात अतिशय महत्त्वाच्या बातमीनं करूयात. आज अवघ्या देशाचं लक्ष लागलंय ते आज सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्मचा अर्थसंकल्प आज संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारामन या सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये देशातील सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या अर्थसंकल्पाकडून मध्यम वर्गाला मोठ्या अपेक्षा आहेत. गरीब आणि शेतकऱ्यांसाठी देखील मोठ्या घोषणा होऊ शकतात. लोकसभेत सकाळी अकरा वाजता अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. त्यामुळे या बजेटकडून शेतकरी, महिला आणि नोकर वर्गाला मोठ्या अपेक्षा आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी, रोजगार आणि पायाभूत सुविधांवर फोकस असण्याचीही शक्यता आहे. शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पीएम किसान योजनेच्या रकमेतही वाढ अपेक्षित आहे. सकाळी अकरा वाजता सोपं आणि सुटसुटीत बजेट NDTV मराठीवर तुम्ही पाहू शकताय. तर आज देशाचा अर्थसंकल्प सादर होतोय. अवघ्या देशाचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, आपण पाहतोय अवघ्या देशाचं आज लक्ष लागलंय ते म्हणजे सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे.
हो, अर्थातच. आणि या सरकारचा स्थायी भाव आहे तो धक्का तंत्राचा. भलेही श्री नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष जे सरकार चालवलं ते एक हाती सरकार होतं. आता त्यांना नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या मागण्यांचा विचार करावा लागेल. पण बजेट हे आपल्या देशामध्ये कायमस्वरूपी एक इव्हेंट असतो आणि त्या इव्हेंटमध्ये सर्वसामान्यांची जी अपेक्षा असते ते मला काय मिळणार आहे, तर मुख्यत्वे गेली अनेक वर्ष जो टॅक्सचा स्लॅब बदललेला नाहीये, ten percent, twenty percent, thirty percent, त्या स्लॅबमध्ये किती बदल होतो? एटीसी मध्ये जी आता दीड लाखाची मर्यादा आहे ती अडीच लाखापर्यंत वाढली जाते का? जे एफ डी वरचं व्याज आहे, कारण सर्वसामान्यपणे जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांचा एक बचतीचा मार्ग म्हणून एफ डी कडे बघितलं जातं. त्या एफ डी ची जी सध्याची दहा हजारापर्यंतची कर सवलत आहे ती पन्नास हजारापर्यंत वाढवली जाते का? मी जे गृहकर्ज घेतलेलं आहे त्या स्लॅबमध्ये काही बदल होतो का? कारण आता जे दोन लाखाचं स्टँडर्ड डिडक्शन आहे ते अडीच लाखापर्यंत करावं अशा पद्धतीची मागणी गेली अनेक वर्ष होते आहे खरं म्हणजे, त्या संदर्भात काही बदल होतो का? आणि कोरोनानंतर लोकांचं आरोग्याच्या गोष्टीकडं पूर्वीपेक्षा अधिकच लक्ष गेलेलं आहे आणि म्हणून मग हेल्थ इन्शुरन्स घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आता आयुष्यमान भारतमध्ये आपण पाच लाखापर्यंतचं कवच दिलेलंच आहे, परंतु हे जे कवच आहे ते आठ लाखापर्यंत वाढवता येऊ शकतं का? आता भांडवली कराचे टप्पे आपल्याला माहिती आहे, कॉर्पोरेट टॅक्स आणि जे तुमचे भांडवली कराचे टप्पे ते बुकवरती जे प्रॉफिट असतं त्याला पंधरा टक्क्यापर्यंतचा सर्वसाधारणपणे कर परतावा मिळतो, तो वाढवावा. कारण एकीकडे आपण सिंगल विंडो सिस्टीम आणलेली आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होते, फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीची आपण गोष्ट करतोय, तर तिथे काही करता येईल का? म्हणजे सर्वसाधारणपणे मी आणि तू आणि जे काही सर्वसामान्य नोकरदार आहेत की ज्यांना कुठेही इतर कर सवलतीचा लाभ होत नाही, एटीसी मध्ये, एफ डी मध्ये, तुमच्या हेल्थ इन्शुरन्समध्ये, गृहकर्जामध्ये काय सवलत मिळते? कॉर्पोरेटच्या दृष्टीनं भांडवल जे कंपन्या आहेत त्यांच्या दृष्टीनं काय? आणि महिलांना असं वाटतं की ड्रोन दिदी असेल किंवा दिदीचा सन्मान असेल, ह्या दृष्टीनं केंद्र सरकारने काहीतरी करावं, कारण मधल्या तीन चार वर्षामध्ये महिलांना सामोरे ठेवून बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. आपल्याकडे गेली दहा पंधरा वर्ष एक असा डिक्लाइनिंग ट्रेंड आपल्या जीडीपी मध्ये एक काळ असा होता की आपल्या सेव्हिंगचा टक्का जवळपास पस्तीस टक्क्यापर्यंत होता. चिदंबरम अर्थमंत्री असल्यापासून तो टक्का घसरायला सुरुवात झाली, मग तो कधी आता पंचवीस टक्क्यापर्यंत आलेला. त्यामुळं सेव्हिंगला प्रोत्साहन देणं या दृष्टीनं सरकार काय करतं आणि शेतकऱ्यांची पण आस आहे. शेतकऱ्यांना असं वाटतं की कृषी सन्मान योजनेमध्ये जे सहा लाख रुपये, सहा हजार रुपये मला वार्षिक मिळतात, तिथे कुठेतरी आठ हजार रुपये होतात का? म्हणजे सर्वसामान्य टॅक्सपेयर, महिला, कॉर्पोरेट्स आणि शेतकरी ह्या सगळ्यांची आस आहे आणि ते बघतील की मला काय मिळालेलं आहे. बरं, हे सरकार आता सत्तेवरती आल्यानंतरचा एक सर्वसाधारण जो हनीमून पिरियड वगैरे आपण म्हणतो तो काळ त्यांच्याकडे आहे. कदाचित हे सरकार पुढच्या शंभर दिवसाचा जो आउटले आहे, ज्याची त्यांनी निवडणुकीच्या आधी खूप सारी चर्चा केली होती, त्याबद्दल ते बोलले होते. कॅपेक्स, ज्याला आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणतो, पायाभूत सुविधावरती, कॅपेक्सवरती ह्या सरकारचा काय दृष्टिकोन असेल? कारण आधीच्या काळामध्ये सर्व सर्वसाधारणपणे एक लाख कोटी रुपयाची कॅपेक्स गुंतवणूक या सरकारने केली होती आणि आपण उद्योग स्नेही आहोत, तसंच पायाभूत सुविधाच्या दृष्टीनं हे सरकार प्रयत्न करत आहे असा एक मेसेज सलग दोन वेळेला दिला होता. निर्मला सीतारामन ह्या विक्रम करतील ज्यावेळेला त्या अकरा वाजता बजेट सादर करतील. सो ओव्हरऑल ज्या गोष्टी आधीच्या सरकारमध्ये झालेल्या नाहीयेत त्या सगळ्या गोष्टीची अपेक्षा सर्वसामान्यापासून ते देशातल्या मोठ्या उद्योगपतींना आहे. पण पुन्हा एकदा ह्या सरकारचा स्थायी भाव आहे धक्का तंत्र आणि त्या धक्का तंत्रामध्येच त्यांनी अनेक गोष्टी केल्यात आणि काही गोष्टी सोडलेल्या आहेत. तर सगळ्यांचं लक्ष असेल ते मला किती कर सवलत मिळते, कारण नोकरदार जे आहेत ना ते खरंच वैतागलेले आहेत. एकीकडे महागाई वाढते, इन्फ्लेशनचा रेट अधूनमधून साडेसहा सात टक्क्यावरती पण गेलेला आहे, सुदैव डबल डिजिटमध्ये इन्फ्लेशन गेलेलं नाहीये. पण अशा वेळेला कर सवलतीकडे मात्र सगळ्यांचं लक्ष असेल, एटीसी पासनं ते तुमच्या हेल्थच्या इन्शुरन्स पर्यंत.
निश्चितच राहुल, तसेच आगामी विधानसभा निवडणुका पाहता नेमक्या कोणत्या घोषणा होत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.